नमस्कार, मी आशा. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याणातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ढोल ताशांच्या गजरात रंगीत संगीत, विद्युत रोषणाई, डीजेच्या तालावर बेधुंदपणे नाचत फटाक्यांच्या आतिषबाजीत हजारो राम भक्तांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आल्याने कल्याणात सर्वत्र श्री प्रभू रामचंद्रांच्या महिमेचा बोलबाला पसरला होता. यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, उपजिल्हा प्रमुख अरविंद मोरे व हजारो रामभक्तही उत्स्फूर्तपणे महाआरतीसाठी सहभागी झाले होते. Bureau report, Discovery T V news.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी. राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे भजन मैं सुनाऊंगी. मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, आएंगे, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को।
पूर्ण देशामध्ये श्रीरामाची जी प- स्थापना झालेली आहे, त्यानिमित्ताने पूर्ण देश दिवाळी साजरी करत आहे. माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी जाहीर केलं होतं की या दिवशी रामाची प्रतिष्ठापना होईल, त्या दिवशी पूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी करा आणि लोकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, शंभर टक्के प्रतिसाद दिलेला आहे. बाळासाहेबांचं सुद्धा स्वप्न होतं की राम मंदिर हे व्हायला पाहिजे आणि एक अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मी नरेंद्रभाई मोदी यांचं आभार मानतो आणि आजच्या दिवशी संपूर्ण जनता मा भारतातली ही आनंद व्यक्त करत आहे.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.